विनयभंग प्रकरणी अडचणीत आलेल्या माजी महापौर सपाटे यांच्या पुढील अडचणीमध्ये वाढ होताना दिसत आहे. त्यांच्या विरोधात मंगळवारी सोलापुरातील मराठा समाजाने सभा घेत त्यांना समाजातून बहिष्कृत करण्यासह त्यांच्या प्रतिमेस काळे फासण्याचा ठराव केला. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात सर्वपक्षीय मराठा समाज बांधवांच्या सपाटेंविरोधात मेळावा पार पडला. याप्रसंगी माजी महापौर दिलीप कोल्हे, पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, माजी प्राचार्य अनिल बारबोले, माऊली पवार, अमोल शिंदे, चंद्रकांत वानकर, विनोद भोसले, प्रताप चव्हाण, श्रीकांत डांगे, प्रशांत पाटील, सूर्यकांत पाटील, सुनील रसाळे यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. याप्रसंगी मंजूर केलेले ठराव याप्रमाणे: माजी महापौर मनोहर सपाटे यांच्यावर बहिष्कार टाकणे, मराठा समाजसेवा मंडळ संस्थेच्या अध्यक्षपदावरून सपाटेंना हटवणे, मराठा समाजाची संस्था असलेल्या मंगल कार्यालयाचे सपाटेंचे नाव काढून त्यांचे गावडे मंगल कार्यालय असे नामकरण करणे, सपाटेंवर झोपडपट्टी सुरक्षा कायद्यांतर्गत कारवाई करण्याविषयी पोलीस आयुक्तांना निवेदन देणे, छत्रपती शिवाजी प्रशालेत बुधवारी दुपारी 12 वाजता जाऊन सपाटे यांच्या प्रतिमेस काळे फासणे व जोडे मारणे.